नमस्कार या ठिकाणी बांधकाम कामगार मित्रांनो, तर बघा या ठिकाणी जे काय बांधकाम करणारे व्यक्ती आहे तर सरकारने एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर बघा हे बांधकाम कामगारांसाठी आता आनंदाची खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. तर काय आहे आनंदाची खुशखबर? तर बघा Bandkam Kamgar Yojana. तर बघा Bandkam Kamgar Yojana म्हणजे ही काय पेटीची योजना नाही. तर बघा ही योजना आहे की बघा जे काय बांधकाम करत यांना 50,000 रुपये तब्बल या ठिकाणी मिळणार आहे. बघा तुम्हाला या ठिकाणी तब्बल 50,000 रुपयांची या ठिकाणी सरकारतर्फे मदत मिळणार आहे. तर ही मदत कशी मिळणार आहे, तुम्हाला काय करावं लागणार आहे 50,000 रुपये प्राप्त करण्यासाठी, त्याची माहिती या ठिकाणी सविस्तर माहिती आपण सांगणार आहोत. तर बघा हे बांधकाम कामगारांसाठी निघलेली योजना आहे आणि ही योजना आत्ताच म्हणजे की 2025 साली आत्ताच्या ठिकाणी 15 दिवसापूर्वी सुरू झालेली आहे. तर बघा या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, अशी संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती आपण सांगणार आहोत. चला तर मग लगेच पाहूया की हे काय माहिती आहे आणि कसा तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. बघा महाराष्ट्र राज्य विकास करत आहे, त्याचप्रमाणे देश विकास करत आहे. तर बघा सरकारनं असे वाटले आहे जे की पुलं आहे, ज्या काय उंच उंच इमारती आहेत, ह्या जे काय सर्व उंच उंच इमारती आहे ह्या सर्व कोणामुळे या ठिकाणी कशामुळं उभा होतात. या ठिकाणी बघा सर्व जे काय इंजिनियर आहे यांचे सर्व असे कौतुक करतात की यांनी ही बिल्डिंग बांधली, त्यांनी ती इमारत बांधली, त्यांनी ते पूल भव्य रस्ते या ठिकाणी बांधले. परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, कोणी असा विचार करत नाही की हे पूल असो, रस्ता असो किंवा इमारत असो, हे बांधण्यामागं कामगारांचं सुद्धा या ठिकाणी योगदान आहे. त्यांनीसुद्धा उन्हातान्हामध्ये या ठिकाणी काम केलेले आहे. तर बघा अशा उन्हामध्ये काम केलेल्या कामगारांसाठी काहीतरी सरकारने केले पाहिजे असे सरकारला वाटले, त्यामुळे सरकारने ही योजना काढली आहे. आणि ह्या योजनेच्या माध्यमातून बघा या ठिकाणी कामगारांचा खूपच या ठिकाणी फायदा होणार आहे. तर बघा या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे ते आपण पाहूया. इकडे बघा सतत स्थलांतर, अनिश्चित उत्पन्न आणि अपुरी आर्थिक परिस्थिती यामुळे बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. बघा त्याच्या या जीवघेण्या समस्येवर उपाय म्हणून बघा तर त्यांचे जे मुलं आहे तर बघा त्यांना या ठिकाणी शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. म्हणजे की बघा या शिष्यवृत्ती योजनेतून कसे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर बघा ही जी काय योजना आहे केवळ आर्थिक मदत नव्हे तर बांधकाम कामगारांच्या मुलांना आयुष्यात नवचैतन्य आणण्याचा एक प्रयत्न आहे. कामगारांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण घेण्याची संधी मिळावी आणि त्यांनी आपल्या प्रतिभेची कमाल करावी हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. शिक्षण हे प्रत्येक मुलाचा हक्क आहे, त्याच्या आर्थिक परिस्थितीचा अडथळा नाही. बघा दृष्टीने ही योजना अतिशय महत्त्वाची ठरते. यामुळे कामगार कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिक्षणाचा प्राथमिक टप्प्यापासून पदव्युत्तर शिक्षणापर्यंत सरकारने सर्व स्तरांवर आर्थिक पाठबळ देण्याची तयारी दाखवली आहे. तर बघा, या ठिकाणी जे काय पहिली ते सातवी आहे, जे काय पहिली ते सातवी आहे यांना 2500 रुपये आणि इयत्ता आठवी ते दहावी यांना 5000 रुपये. आणि बघा, जे काय 12वीपर्यंत जे काय मुलं आहे, 11वी ते 12वी, बघा 11वी ते 12वीच्या मुलांसाठी या ठिकाणी 10,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. तर बघा, पदवी शिक्षण, बघा या ठिकाणी पदवी शिक्षण तुमचा मुलगा ग्रॅज्युएट करत असेल, ग्रॅज्युएशन करत असेल, ग्रॅज्युएट पास झाला असेल तर या पदवीच्या 20,000 रुपयांची मदत या ठिकाणी मिळणार आहे. अभियांत्रिक शिक्षण त्याला 60,000 रुपयांची मदत मिळणार आहे. वैद्यकीय शिक्षण त्याला या ठिकाणी 1 लाख रुपयांची मदत या ठिकाणी मिळणार आहे. आणि पदव्युत्तर शिक्षण, बघा जे पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे यांना 25,000 रुपयांची या ठिकाणी मदत मिळणार आहे. बघा, संगणक कोर्स, MSc IT, Tally इत्यादी कोर्स फी या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे गरजेचे आहे. तर बघा, यांना तुम्हाला बघा याच्यावर तुम्हाला सरकारकडून मदत मिळते बांधकाम कामगारांच्या मुलांना. तर याच्यासाठी कसा फॉर्म भरायचा आहे ते आपण पाहून घेऊया. तर बघा, विद्यार्थ्याचे जे काय पालक आहेत यांचे नोंदणीकृत बांधकाम कामगार असावे. बघा, विद्यार्थ्यांनी गेल्या परीक्षेमध्ये, बघा विद्यार्थी कितवीलाही असो, विद्यार्थ्यांनी गेल्या परीक्षेत 50% गुण मिळालेले असावे तर या योजनेचा लाभ या ठिकाणी बांधकाम कामगारांना मिळू शकतो. म्हणजे की त्यांच्या मुलांना पैसे मिळू शकतात. नोंदणीकृत बांधकाम कामगाराची पत्नी शिक्षण घेत असेल तर तिला आणि तिच्या 2 मुलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, या ठिकाणी बांधकाम कामगाराची पत्नी किंवा मुलं जरी शिक्षण घेत असतील तरी देखील त्यांना लाभ मिळणार आहे. विद्यार्थी महाराष्ट्र शाळा विद्यालयात शिक्षण घेत असावे. बघा, ही जी योजना आहे महाराष्ट्रावर लागू झालेली आहे. महाराष्ट्रामधील जे काही विद्यार्थी आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जे बांधकामगारांचे विद्यार्थी आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर बघा, या ठिकाणी जे काय बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं ओळखपत्र लागणार आहे, कामगाराची नोंदणीचा पुरावा लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे कामगारवर पाल्याचे आणि ओळख पटण्यासाठी आवश्यक या ठिकाणी हे कागदपत्र लागणार आहे. तुम्हाला एक बघा पुरावा म्हणून रेशन कार्ड देखील लागणार आहे आणि बँक पासबुक, बघा जे काय बँक पासबुक आहे हे देखील तुमच्या आधारशी लिंकिंग असणे गरजेचं आहे. म्हणजे की शिष्यवृत्ती थेट जमा करण्यासाठी हे तुम्हाला लागणार आहे.
रहिवासी प्रमाणपत्र देखील या ठिकाणी बघा लागणार आहे. महाराष्ट्रातील नागरिक असला पाहिजे. शाळा कॉलेज प्रवेश पावती, शैक्षणिक संस्थेत प्रवेश घेतलेला पुरावा. बघा, जे काय कॉलेजमध्ये मुलगा ॲडमिशन घेतो त्याची पावती देखील असते, ती देखील लागणे गरजेचं आहे. बोनाफाईड या ठिकाणी विद्यार्थ्याला शाळेमध्ये मिळते, ते देखील लागणार आहे. आणि मार्कशीट तर हे विद्यार्थ्याकडे असतेच, मोबाईल नंबर सर्वांकडे असतात, फोटो देखील सर्वांकडे असतात. तर ह्या आपण डिटेलमध्ये अशी माहिती आपण सांगत आहोत की कसा ठिकाणी तुमच्या मुलांना, बांधकाम कामगारांच्या मुलांना फायदा मिळणार आहे. तर ही योजना सुरू झालेली आहे आणि याचा फॉर्मसुद्धा तुम्ही भरू शकता. तर बघा, या ठिकाणी तुम्ही दोन पद्धतीने अर्ज करू शकता. म्हणजे की तुम्हाला फॉर्म कसं दोन पद्धतीने भरता येतो. एक ऑनलाईन कसा भरायचा, महाराष्ट्र व इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. म्हणजे की तुम्हाला कॉम्प्युटरवर जायचे आहे. बघा, शिष्यवृत्ती योजना विभाग निवडा. तुम्हाला सांगायचे आहे बांधकाम कामगारांच्या मुलांना जी शिष्यवृत्ती मिळते याचा आम्हाला फॉर्म भरायचा आहे. हे तर बघा, कॉम्प्युटर सेंटरवरसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरता येतो. बघा, ॲप्लाय ऑनलाईन बटनवर क्लिक करून नवीन अर्ज सुरू करा आणि आवश्यक माहिती भरा, कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. त्याची प्रिंट या ठिकाणी बांधकाम कामगारांना जपून ठेवायची आहे. आणि बघा, आता ऑफलाईन प्रक्रिया कशी करायची त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. जवळच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयात तुम्हाला जायचे आहे, अर्जाचा फॉर्म मिळायचा आहे. आणि बघा, या ठिकाणी ऑनलाईन डाउनलोड करा. अर्जाचा जे फॉर्म आहे तुम्ही ऑनलाईन डाउनलोड करू शकता. फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रांसह कार्यालयात जमा करा. बघा, अर्जाची पोच घ्या. तर बघा, अर्ज सबमिट केल्यानंतर बघा जे काय त्याची क्रमांक ॲप्लिकेशन स्टेटस नंबर मिळेल. या क्रमांकाद्वारे अर्जाची स्थिती तपासता येईल. मंजूर झालेली शिष्यवृत्ती रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. बघा, जे काय कामगार आहे तर यांच्या मुलांना या ठिकाणी पैसे मिळणार आहे या योजनेच्या माध्यमातून. तर बघा, बांधकाम कामगारांना या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. विद्यार्थ्यांना बघा, जितका विद्यार्थी पुढं असेल, पुढाल्या वर्गामध्ये असेल, 12वीमध्ये असो, 11वीमध्ये असो, तरी बघा 25,000 रुपये, बघा 25,000, 1,50,000 इथपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सरकारकडून मदत या ठिकाणी मिळत आहे. तर वाट कशाची बघत आहात? लवकरात लवकर कॉम्प्युटर सेंटरवर जा आणि या ठिकाणी फॉर्म भरा. तर मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.